Sakri तालुक्यातील कोंडाईबारी घाटात धक्कादायक घटना. भरधाव वेगाने जाणारा ट्रक एकशे पाच मेंढ्यांचा चिरडून मृत्यू, सत्याऐंशी मेंढ्या गंभीर जखमी. धुळ्याहून सुरतकडे जाणारा truck truck number A P एकतीस टी जी शून्य आठ एकोणसत्तर यांनी एकशे पाच मेंढ्यांचा चिरडून मृत्यू झाला, तर सत्याऐंशी मेंढ्या गंभीर जखमी झाल्यात. ही घटना सकाळी सात ते आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. विसरवाडी पोलीस स्टेशन तर्फा ताबडतोब घटनास्थळी पोहोचल्यानंतर मृत आणि गंभीर जखमी मेंढ्यांची नोंद घेण्यात आली. तत्पूर्वी ज्या ट्रकने मेंढ्या चिरडला गेला त्या चालकाचा नशा केल्याने ताबा सुटून रस्ता दुभाजकावर ट्रक चढला होता. संबंध रस्ताभर मेंढ्यांच्या मांसाचा खच पडलेला होता. या घटनेमुळे धुळे व सुरत महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. तसेच मेंढ्यांचे कळप हे साक्री तालुक्यातील विजपूर गावचे रहिवासी असून बाळू सोमा गोयकर व लखन गोविंदा गोयकर मेंढ्यांच्या कळपासह गुजरात राज्याकडे मेंढ्या चरायला जात होते. रस्त्यावर त्यांच्यावर हा दुर्दैवी प्रसंग ओढावला. या अपघातामुळे या धनगर ठेलारी मेंढपाळांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. तसेच विसरवाडी पोलीस स्टेशन यांनी दखल घेऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मेंढपाळांनी केली आहे. तसेच गावातील नागरिक धाव घेऊन घटनास्थळी गेल्यानंतर सरपंच रमेश सरक नाना गोयकर, जगन सरक सदा गोयकर, धनाजी गोयकर, भिला कुळे, भटू सूळ, किशन सूळ, भटू हलवर, गोप सूळ, भारसू सूळ बहुसंख्येने उपस्थित होते.
आम्ही गुजरातला जात होतो या रस्त्याने हवेने आणि मेंढपा मेंढाचा व्यवसाय आमचा. तर अचानक मागून ट्रक आली आणि साईडला चालत होते सगळं. आ ट्रकवाल्याने अचानक वरून घालून दिली की आमचे एवढे मोठे नुकसान झाले, याला जबाबदारी कोण आहे? ट्रकवाल्याला कोण जबाबदारी नाही. आम्ही मेंढपाळ पोटासाठी गुजरात जात दुसऱ्या परत आम्ही महाराष्ट्राचे आणि आमचं गाव विजापूर आहे. तिथून आम्ही गुजरातला जात असतो दरवर्षी. दरवर्षी सालाबादाप्रमाणे रोज जातो आणि आमचं परपंच ह्या मेंढ्यावर आहे आणि आमचं सगळं निवारण मेंढ्यावर चालतं.
हे कसं काय झालं का काय सांगू शकणार?
हे ट्रकवाला अचानक वरून आम्ही येतो जात होतो पायी पायी इकडनं,
हां, बरोबर. आणि किती मेंढ्या असतील काय?
तरी साधारण शंभर मेंढ्या मरून गेल्या आहेत.
शंभर.
मग आता हे सरकार सरकारने जबाबदारी घ्यावं आणि आम्हाला काहीतरी त्यांचं भरपाई पाहिजे.
छगन कोळेकरसह न्यूज फोर्टीन साक्री.